नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी राखी मोडक, मेघालयात राहते. माझे वडील अचानक आजारी झाले व त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने ते बरे झाले. तरीही आम्हाला एक मोठी समस्या होती. त्यावेळी मेडिकल बिल व हॉस्पिटलचे चार्जेस देण्यासाठी लागणारे पैसे आमच्याकडे नव्हते. माझा भाऊ आवश्यक पैशांची व्यवस्था करत होता. त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये बसून आम्हाला मदत करण्यासाठी मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना करत होते आणि चमत्कार झाला. एक नया पैसा देण्याची गरज नाही हे जेव्हा मी ऐकले तेव्हा मी अवाक झाले. आमच्या वडिलांचे मेडिकल कार्ड होते ज्याच्याबद्दल आम्हाला माहीत नव्हते. आम्ही ते कार्ड दिलेही नाही तरी बिलं चुकती झाली होती. आम्हाला जेव्हा सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा आम्हाला ऐश्वर प्रदान केल्याबद्दल माझ्या प्रिय श्री भगवती भगवानांना अनंत कोटी धन्यवाद. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.